वेगाने तपास करत जबरी चोरी करणारा चोर पकडला. राजारामपुरी पोलिसांनी केला 1,40,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत. कोल्हापूर दिनांक 15 रोजी उमा टॉकीज चौकात पाय मुरगळलेले मयूर चंद्रकांत वनोळी यांना एका इसमने लिफ्ट देऊन त्यांना मदत करण्याचा बहाणा केला. त्यानंतर स्वतःच्या गाडीवरून मयूर चंद्रकांत वनोळी यांना कोटीतीर्थ तलाव येथील स्वामी समर्थ मंदिराच्या मागील बाजूला नेऊन त्यांना गाडीवरून खाली उतरायला लावले. वनोळी गाडीवरून खाली उतरत असतानाच त्या इसमाने वनोळी यांच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून चोरून नेली. याबाबत मयूर चंद्रकांत वनोळी यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सहाय्यक फौजदार समीर शेख, नितीश बागडी, सुशांत तळप तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील मीनाक्षी पाटील व सचिन बेंडखळे यांनी गुन्ह्याचा तपास करत आरोपी करण कुंदन भिसे, वय 27, राहणार रत्नदीप सोसायटी, शाहूपुरी, कोल्हापूर याला अटक केली. पथकाने याच्याकडून 80,000 रुपयाची सोन्याची चेन व गुन्ह्यात वापरलेली 60,000 रुपये किमतीची स्प्लेंडर मोटरसायकल असा एकूण 1,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कार्यवाही राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक भारत साळुंखे, पोलीस अंमलदार संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सहाय्यक फौजदार समीर शेख, नितीश बागडी, सुशांत तळप तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील मीनाक्षी पाटील व सचिन बेंडखळे यांनी केली आहे.